मीन राशीसाठी जुलै महिन्यांमध्ये काही अडचणी येऊ शकतात, त्याचबरोबर काही काही ठिकाणी कामांमध्ये अडथळे सुद्धा येऊ शकतात. पण या सगळ्यावर उपाय आहे, तो आपण व्हिडिओमध्ये पुढे बघूया. कौटुंबिकदृष्ट्या तर काळ चांगला असणार आहे, तुम्हाला कुटुंबातल्या सदस्यांचं समर्थनही मिळणार आहे. त्यामुळे म्हणतात ना, संकट आली पण आपल्या घरचे आपल्या पाठीशी उभे असले तर आपण सगळ्या संकटातनं तरून जातो. तशीच काहीशी स्थिती मीन राशीसाठी जुलै महिन्यामध्ये असणार आहे. अधिक सविस्तर जाणून घेऊ, पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा. फेसबुकवरनं व्हिडिओ बघताय का? मग फेसबुक पेजला फॉलो करा. मित्रांनो, तुम्ही आमचे व्हिडिओ नियमित बघताय, पण तरीसुद्धा अजून ऐंशी टक्के लोकांनी चॅनल सबस्क्राईब नाही केलंय हो, म्हणून सारखं सारखं सांगतोय चॅनल सबस्क्राईब नक्की करा. आता वळूया मीन राशीकडे. मीन राशीबद्दल सांगायचं झालं तर ही स्त्री राशी आहे आणि जलतत्वाची राशी आहे. त्यामुळेच हळवेपणा, द्विस्वभावामुळे चंचलता, गुरुच्या स्वामित्वामुळे असणारी पापभीरू वृत्ती असं मीन राशीचं व्यक्तिमत्व असतं. म्हणजेच मीन राशीची लोकं ही प्रचंड हळवी असतात. मनामध्ये इतकी चंचलता असते की बऱ्याचदा हे करू की ते करू असं यांचं होत राहतं. आणि त्याचबरोबर जगा आणि जगू द्या या तत्वाचीही लोकं असतात. स्वतःहून कुणालाही त्रास द्यायला जात नाही आणि कुणी यांना त्रास दिला तर योग्य प्रतिकारही करू शकत नाही, अशी यांची अवस्था असते. साधंसुधं यांचं व्यक्तिमत्व असतं, पण तरीही स्वाभिमान असतो. अपमान झाला तर डोळ्यात पटकन पाणी येतं. मीन राशीच्या लोकांना जेव्हा प्रचंड राग येतो तेव्हा त्यांना योग्य शब्दात तो व्यक्त न करता आल्याने त्यांची चिडचिड होते आणि परिणामी त्यांच्या डोळ्यात अश्रू येतात असं पाहायला मिळतं. पण त्याचबरोबर meen rashi ही मोक्षाची राशीही समजली जाते. अध्यात्म, प्रवचन, कीर्तन, नामस्मरण, सत्संगती, परोपकार, पवित्र आचरण ह्या सगळ्याद्वारे संसार नेटका करून भवसागरातून तरून जाणारी अशी ही meen rashi आहे. मीन राशीची जी लोकं आयुष्यात मनाने खचलेली आहेत किंवा त्यांना उमेद वाटत नाहीये, आयुष्यात काही चांगलं घडत नाहीये असं वाटतंय, अशा मीन राशीच्या लोकांनी दत्तगुरूंची सेवा करावी. आयुष्यात कुठल्याही प्रकारचं संकट आलं तरीसुद्धा श्री गुरुचरित्राचा पाठ करावा. दत्तबाबांनी म्हणावी. उजव्या हाताच्या तर्जनीत पुष्कराज हे रत्न घालणे सुद्धा फायद्याचं ठरते. पण जर रत्न घेणं शक्य नसेल तर दत्तगुरूंची सेवा उपासना करणं हा अत्यंत साधा सोपा मार्ग आहे. जुलै महिन्याबद्दल सांगायचं झालं तर या महिन्यात तुमच्यासाठी साधारण काळ असेल. करिअरच्या बाबतीत तुम्हाला खूप काम करावं लागेल आणि आर्थिक बाबतीत काळ सामान्य असेल. करिअरच्या बाबतीत तुमच्यावर कामाचा भार असेल, खूप ताण, अतिरिक्त जबाबदारी या गोष्टी असतील, त्यामुळे तुम्हाला मेहनत करावी लागेल. करिअरमध्ये काही अनपेक्षित बदल सुद्धा घडू शकतात. तुमच्या करिअरशी संबंधित प्रवासही तुम्हाला करावा लागेल, ज्यामुळे तुम्हाला ताण जाणवेल. जे नोकरी बदलण्याचा प्रयत्न करत आहेत त्यांना चांगली संधी या महिन्यात तरी मिळणार नाही, पुढच्या महिन्यापर्यंत थांबावं लागेल.
प्रत्येक कामात विलंब होताना आणि अडथळ्यांचा सामना करावा लागू शकतो. आर्थिकदृष्ट्या काळ तुमच्यासाठी जरा कठीण असेल. खर्चाचा आणि उत्पन्नाचा मेळ बसवणं जरा अवघड जाईल. काही अनपेक्षित खर्चही होऊ शकतात. मालमत्ता खरेदी करण्यासाठी आणि मोठी रक्कम गुंतवण्यासाठी हा महिना चांगला नाही, त्यामुळे या महिन्यात कुठलीही गुंतवणूक करू नका, शक्यतो टाळा. कौटुंबिकदृष्ट्या मात्र काळ तुमच्यासाठी चांगला आहे. जरी काही बाहेरची संकटं आली पण आपलं कुटुंब आपल्याबरोबर असेल तर आपण त्यातून सहज तरून जातो. तुमच्या कुटुंबातील सदस्यांचं समर्थन तुमच्याबरोबर असणार आहे. परिणामी तुमच्या समस्या जास्त प्रयत्नांशिवाय सुटतील. तुमच्या आईची तब्येत जर बरी नसेल इतके दिवस तर तब्येतीत सुधारणा आता होईल. तुमची मुलं त्यांच्या शिक्षणात चांगली कामगिरी करतील आणि तुमच्या जोडीदारालाही त्यांच्या करिअरमध्ये बढती किंवा काही चांगल्या संधी मिळतील. आरोग्याच्या बाबतीत तुमच्यासाठी काळ सामान्य असेल. ताण आणि कामाच्या ओझ्यामुळे तुम्हाला पाठदुखी, पोटाच्या समस्या यासारख्या काही समस्या जाणवू शकतात. त्यासाठी योग्य वेळी डॉक्टरांचा सल्ला घेणं आवश्यक आहे. आरोग्याच्या समस्या कमी करण्यासाठी तुम्ही थोडी विश्रांतीसुद्धा या महिन्यामध्ये घ्या. वेळेवर आहार घ्या आणि व्यायाम करा, त्याचा तुम्हाला नक्कीच लाभ होईल. या महिन्यात व्यापाऱ्यांना सांगायचं झालं तर काळ सामान्य आहे. प्रत्येक कामात विलंब झाल्यामुळे अपेक्षित यश मिळणार नाही. व्यवसाय मंदावल्याने उत्पन्न कमी होईल. या महिन्यात व्यवसाय बदलण्याची किंवा अतिरिक्त व्यवसाय सुरू करण्याची शक्यता आहे. विद्यार्थ्यांसाठी सुद्धा आक्रमकता आणि अधीरता वाढेल. त्यांना त्यांच्या अभ्यासात रस कमी असू शकतो. तिसऱ्या आठवड्यापासून मात्र त्यांच्यासाठी काळ चांगला आहे. तर इच्छित परिणाम मिळवण्यासाठी कठोर परिश्रम करण्यास सुरुवात तुम्ही करू शकता. आता मीन राशीच्या लोकांनी सावध कुठल्या कुठल्या गोष्टींमध्ये राहायचं आहे, म्हणजे काळजी कोणकोणत्या गोष्टींची घ्यायची आहे, तर सगळ्यात पहिली गोष्ट, नोकरीत एखादी समस्या जाणवू शकते. वरिष्ठांशी तुमचा समन्वय बिघडू शकतो, त्यामुळे तिथे थोडं सावध राहा. तुमचे विरोधक तुम्हाला त्रास देण्याचा प्रयत्न करतील, त्यामुळे तिथेही सावध राहण्याची गरज आहे. खर्च फार होणार नाही याकडे लक्ष द्या. अवास्तव खर्च करू नका, त्यामुळे आर्थिक स्थिती बिघडू शकते. मीन राशीसाठी जुलै महिना काही फार चांगल्या गोष्टी घेऊन आलेला नसला तरीसुद्धा तुमची मेहनत, परिश्रम, तुमच्या घरच्यांचा पाठिंबा तुमच्या पाठीशी राहिला तर तुम्ही सगळ्यातनं पार व्हाल. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही तुमची उपासना, ज्या कुठल्या देवतेची उपासना करता ती चालू ठेवा. उपासना सगळ्या संकटातून आपल्याला बाहेर काढत असते. जर तुम्ही आत्तापर्यंत कुठल्याही देवतेची उपासना करत नसाल तर मीन राशीसाठी दत्तगुरूंची उपासना केल्यास लाभ होतो. तुम्ही दत्तगुरूंची उपासना करू शकता, स्वामी समर्थांच्या मंत्राचा जप करू शकता. अशा प्रकारे कुठल्याही सद्गुरूंची उपासना, दत्तगुरूंची उपासना मीन राशीसाठी लाभदायक ठरते.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी lokmatbhaktiच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.